काल सोमवारी 11 मार्च रोजी भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची दुसरी बैठक पार पडली. भाजप अध्यक्ष जे. पी. नड्डा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह सर्व समिती सदस्य आणि त्या त्या राज्यातील प्रमुख नेत्यांची या बैठकीला उपस्थिती होती. या बैठकीत महाराष्ट्रातील 25 जागांवर चर्चा झाल्याचं समजतंय. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांचं नाव पहिल्या यादीतून डावलल्यानंतर विरोधकांकडून भाजपच्या नेतृत्वावर मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली होती. आज भाजपची दुसरी यादी जाहीर होणार असून या यादीमध्ये तरी नितीन गडकरींना स्थान मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीपूर्वी महाराष्ट्र भाजपच्या कोअर कमिटीची दिल्लीत बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार प्रवीण दरेकर उपस्थित होते. या नेत्यांनी राज्यातील 24 ते 25 जागांवर चर्चा केली असून केंद्रीय निवडणूक समितीला यादी सादर केली. या यादीमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भारती पवार, रावसाहेब दानवे पाटील, कपिल पाटील, संजय काका पाटील यांच्यासह राज्यातून गेल्या काही महिन्यापासून नाराज असलेल्या माजी मंत्री पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार यांच्या नावाचा समावेश होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Newsmarathi24साठी आसिफ बनगे, kolhapur.